नमस्कार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने अपेक्षेप्रमाणे राहुल गांधींविरुद्धच्या मानहानी प्रकरणाला स्थगिती दिली. राहुल गांधींना शिक्षा करायची का नाही करायची हा विषय आला की स्थगिती देणं हे अपेक्षेला धरूनच होतं, परंतु ही स्थगिती देताना सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधींना जे काही सुनावलं त्याच्यातनं बऱ्याच लोकांना, खास करून भाजपा समर्थकांना आनंद झालेला आहे की बघा कसे देशाच्या विरोधी पक्षनेत्याचे वाभाडे काढलेले आहेत. 2022ची गोष्ट आहे, भारत जोडो यात्रा चालू होती आणि या यात्रेदरम्यान राहुल गांधींनी विधान केलं होतं की चीननी भारतात, अरुणाचल प्रदेशमध्ये आणि इतरत्र भारताचा 2000 चौरस किलोमीटर इतका भूभाग व्यापलेला आहे आणि हे करताना त्यांनी भारतीय सैनिकांना कुदकलं, थ्रॅश्ड, थ्रॅशचा अर्थ काय माहिती नाही, लाथाडलं, ठोकलं. आणि हे वक्तव्य एका प्रकारे भारतीय सैन्याचं नीतिधैर्य खच्चीकरण करणारं आहे आणि त्यामुळे राहुल गांधींवर मानहानीचा दावा केला जावा अशी कोणीतरी याचिका केली होती. अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्याला स्थगिती द्यायला नकार दिला होता. काँग्रेसकडे राहुल गांधींना वाचवायला पैशाची आणि वेळेची कमी नसल्यामुळे त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये अभिषेक मनु सिंघवी काँग्रेसचे वकील होते आणि या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधींना कानपिचक्या दिल्या की तुम्ही आता विरोधी पक्षनेते आहात, तुम्ही सातत्याने लोकसभेचे सदस्य राहिलेले आहात, अमेठीतनं हरलात तरी काय झालं, तुम्ही वायनाडमध्ये लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून आलात आणि लोकसभेचे सदस्य म्हणून तुम्ही काम करत असताना तुम्हाला जर वाटलं की भारताचा भूभाग चीननी व्यापलेला आहे तर त्याच्यासाठी तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही तिकडे जाऊन ते मोजलं आहे का? आणि ठीक आहे, तुम्ही मोजू शकला नसाल आणि तरी तुम्हाला पक्की माहिती मिळाली की असं झालेलं आहे, तर याबाबत तुम्ही संसदेमध्ये, लोकसभेमध्ये प्रश्न विचारू शकता. सरकारचं त्याला उत्तर काय आहे ते तुम्ही जाणून घेऊ शकता. सरकार जर काही लपवत असेल, म्हणजे खरं तर संसदेत सरकार खोटी माहिती देऊ शकत नाही, खोटी माहिती दिली तर सरकारचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं.
पण समजा धरून चाला की सरकार कधी कधी धुळफेक करणारी माहिती देते, पूर्ण सत्य सांगत नाही, सांगतं ते सत्य असतं पण अर्ध सत्य असतं. असं जर काही सरकारने, मोदी सरकारने केलं असतं तर मग तुम्ही हा मुद्दा घेऊन लोकांपर्यंत गेला असतात तर ते समजू शकलं असतं. पण तुम्ही संसदेत बोलत नाहीत, संसदेतनं तुम्ही पळ काढता, संसदेत तुम्ही अर्थात हे पळ काढताय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं नाही आहे, पण तुम्ही संसद सदस्य असताना तुम्ही संसदेत या गोष्टींची वाच्यता करायला हवी होती. दुसरा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाच्या याच्यामध्ये होता की हे जे 2000 चौरस किलोमीटरचा भूभाग गेलेला आहे त्याचा तुमच्याकडे काही विश्वासार्ह पुरावा आहे का? तर असेल तर तुम्ही सादर करा. म्हणजे ठीक आहे, संसदेत नाही केला, इकडे तिकडे नाही केला, सर्वोच्च न्यायालयात तर सादर करा. कारण हे सगळं कसं सुरू झालं ते मी सांगतो. हे कोणतरी लष्करी अधिकारी, कोणतरी तिकडचे गुराखी, कोणतरी तिथला तो लडाखमध्ये आपल्याला आठवत असेल थ्री इडियट्समधला फुनसुक वांगडू म्हणजे सोनम वांगचूक, असं कोणतरी, आणि मग ते सांगणार की तिथे काही मेंढपाळ आधी पूर्वी त्या टेकडीपर्यंत आपली गुरं चारायला घेऊन जात होते, आता ते त्या टेकडीपर्यंत नाही या टेकडीपर्यंत जाऊ शकतात. याचा अर्थ ती टेकडी आणि ही टेकडी हा मधला भाग गेलेला आहे आणि याचा अर्थ अमुक अमुक चौरस किलोमीटर, 1000 चौरस किलोमीटर भूभाग गेलेला आहे. आणि मग त्याच्यावरनं कोणीतरी उपोषण करायचं, कोणीतरी आंदोलन करायचं, मग त्या आंदोलनाला राहुल गांधींनी त्याच्यामध्ये हवा भरायची, मग बाईकवरनं बुलेटवरनं लडाखला काय जायचं, अरुणाचल प्रदेशमध्ये इथे गेले होते भारत जोडो यात्रेच्या दरम्यान. म्हणजे राहुल गांधींना हे कळायला हवं की ते या देशाचे नागरिक आहेत आणि जर तुम्ही या देशाचे नागरिक आहात, तुमचं या देशावर प्रेम नाही आहे का? तुम्ही जेव्हा अशा प्रकारची वक्तव्य करता जिथे भारतीय सैन्य समुद्रसपाटीपासून 4000 ते 5000 मीटर उंचीवर अगदी हिवाळ्यातही, म्हणजे गलवान खोऱ्याच्या घटनेनंतर हिमालयात हिवाळ्यातही भारतीय सैन्य तिथे गस्त घालतं, तिथे उणे 40 ते 50 डिग्री टेम्परेचर जातं आणि अशा परिस्थितीमध्ये सैन्य तिथे तैनात असताना, देशाचं रक्षण करत असताना तुम्ही कुठल्याही पुराव्याशिवाय असे आरोप करता तेव्हा तुम्ही देशाच्या सैनिकांचं नीती धैर्य खच्ची करता. हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. त्याच्यात त्यांचं अभिषेक मनु सिंघवींचं म्हणणं होतं की हे पेपरात छापून आलं होतं आणि त्यामुळे पेपरात जे छापून येतं ते बोलणं पण या देशात गुन्हा आहे का?
भारताचे 20 सैनिक मारले गेले हेही वर्तमानपत्रात आलं होतं आणि त्याच्याबद्दल राहुल गांधींना काळजी आहे आणि त्यामुळे सरकारला धारेवर धरण्यासाठी हे केलं होतं. आता कुठल्या पेपरात छापून आलं होतं, कारण राहुल गांधींचा स्वतःच्याच मालकीचा नॅशनल हेरॉल्ड आहे, त्यांच्या परममित्राचा सामना हे वर्तमानपत्र ज्याच्यात काय छापून येतं त्याची चर्चा होत असली तरी त्याच्यावर विश्वास कोणीही ठेवत नाही आणि त्यामुळे आपण एखादी गोष्ट वर्तमानपत्रात छापून आली त्या आधारे, म्हणजे यांचं इतकं साटलोटं असल्यामुळे वर्तमानपत्रातही हे छापून आणणार आणि आरोपही हे करणार, या अशा प्रकारच्या घटना होत असतात. पण याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुम्ही देशाचे एक जबाबदार नागरिक आहात, तुम्हाला या देशाच्याबद्दल प्रेम असणं, विश्वास असणं, संस्थांवर विश्वास असणं आवश्यक आहे. हा विषय मी अशासाठी घेतला कारण माझ्या दृष्टीने या विषयात तसं काही फारसं ज्याला म्हणतात की ज्याला ज्युसी काय म्हणतात किंवा असं काही रसभरीत सांगण्यासारखं असं हे काही नाही आहे. पण यातला मुद्दा जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे देशातल्या संस्थांवरच जर तुमचा विश्वास नसेल, आणि हे एका ठिकाणी नाही, दुसरीकडे नाही, तिसरीकडे नाही, चार ठिकाणी दिसतंय. हे खरं तर मला पुण्यामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनच्या मध्ये जो प्रकार झाला त्याच्यावर व्हिडिओ करायला हवा होता, पण तिथेही तोच पॅटर्न आहे. या विषयातली जी चर्चा बघितली म्हणजे पहिली गोष्ट जी घटना झाली ती गंभीर आहे की अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या घटनेचा तपास, म्हणजे एक मुलगी घर सोडून पळून गेली, ती बेपत्ता झाली, पोलिसांना त्याची कल्पना असेलच असं काही नाही की ती सासऱ्यांच्या किंवा सासऱ्याच्या जाचाला कंटाळून तिने घर सोडलंय. सासरे पोलीसमध्ये असल्यामुळे त्यांनी फोन केला असेल की बेपत्ता झाली आहे काय, काहीतरी सांगितलं असेल, त्या आधारावर पोलिसांनी चौकशी करणं आणि धरून चालूया त्याच्यात काही एक्सेस झाली असेल, म्हणजे समजा योग्य वॉरंटशिवाय किंवा सिव्हिल ड्रेसमध्ये त्या 3 मुलींना पकडलं असेल, त्यांना ताब्यात घेतलं असेल, या गोष्टी कायद्याच्या अनुसार नाहीत आणि त्याच्यात समजा काही कायद्याच्या पलीकडे वर्तन झालं असेल तर त्याची चौकशी होणं आणि जर दोषी आढळले तर शिक्षा होणं स्वाभाविक आहे. पण या सगळ्याची प्रक्रिया पार न पडता एक अशी गोष्ट चालवायची की या मुलींना पोलिसांनी जातीवरनं शिवीगाळ केला, त्यांना मारहाण केली, त्यांची अंतर्वस्त्र तपासली वगैरे, म्हणजे या ज्या गोष्टी आहेत असे आरोप त्याचा धुरळा उडवून दिला की मग स्वाभाविकपणे, आणि मग त्याला ॲट्रॉसिटी का नाही लावली पोलिसांविरुद्ध या आधारावर कॅम्पेन चालवलं की मग त्याच्यामध्ये पोलिसांना ओढणं, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना ओढणं, हा सगळा एक पॅटर्न असलेला दिसून येतो. मागे पुण्यातल्या मंगेशकर हॉस्पिटलच्या बाबतीतही हे झालं. तिथे अर्थात त्या डॉक्टरांची जात ब्राह्मण होती, इथे पोलिसांची जात ब्राह्मण नव्हती, हे सुदैवही आहे. परंतु त्या पोलिसांनी त्या तीन मुलींना जातीवाचक शिवीगाळ केला, त्यांना काय बोललं गेलं हे तिखट मीठ लावून, म्हणजे या सगळ्याचा पुरावा असेल तर गोष्ट वेगळी. मग असं म्हणायचं की मुद्दामून त्यांना CCTV नसलेल्या खोलीत नेऊन मारहाण करण्यात आली आणि त्यामुळे पुरावा आमच्याकडे काही नाही आहे, पण तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. याच्यामध्ये या ज्या तरुणी आहेत त्यांचं वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेणं, त्यांचं हिंदू धर्माविरुद्ध वर्तन, त्यांचं मुख्यमंत्र्यांवर केलेली टीका, या सगळ्या गोष्टी दूर ठेवूया. पण तरी देखील म्हणजे ही मुलगी छत्रपती संभाजीनगरहून यांच्याकडे का आली वगैरे हे प्रश्न उपस्थित नको करूया. जर पोलीस कायद्याबाहेर वागले असतील, नियमाबाहेर वागले असतील, त्याचा पुरावा प्रथमदर्शनी असेल तर चौकशी व्हायला पाहिजे. पण चौकशी होते आणि चौकशीत काही निष्पन्न होणार नाही अशी भीती असल्याने किंवा अशी शंका असल्याने त्याच्यात मग ॲट्रॉसिटी वगैरे अशा गोष्टी टाकल्या की मग काहीतरी होऊ शकेल अशा उद्देशाने जर काही गोष्टी केल्या गेल्या असतील तर ती गंभीर आहे. आणि मग त्याच्यात पोलिसांवरच आमचा विश्वास नाही. पोलीस कशाला हे करणार? पोलिसांनी ती तक्रार FIR लिहून त्याची कॉपी दिली नाही, आमच्याकडे प्रिंटरमधली शाई संपली वगैरे असं सांगितलं, ॲट्रॉसिटी दाखल करू शकत नाही असं कागदावर लिहून द्यायला सांगितलं. ते पण प्रत्येक गोष्टीत संस्थांवर म्हणजे पोलिसांवर अविश्वास दाखवणं, याच्या आधीची पण घटना आहे ती पण अशीच आहे की पोलिसांवर आपला विश्वास नाही आहे. म्हणजे एकनाथ खडसेंच्या जावयाच्या प्रकरणात झालं, पोलिसांनी रेड मारली, पण पोलीस भाजपा सरकारचे असल्यामुळे, पोलीस देवेंद्र फडणवीसांच्या हाताखाली काम करत असल्यामुळे आमचा पोलिसांवर विश्वासच नाही आणि त्यामुळे पोलीसच ड्रग्ज घेऊन त्या एकनाथ खडसेंच्या जावयाच्या घरात गेले, त्यांनीच बहुधा ती ड्रग्ज ठेवले, त्यांनीच कदाचित त्या मुलींना तिथे पाठवलं, अशा प्रकारचे आरोप करायला फारसं काही लागत नाही, जबाबदारीचं तर भान बिलकुल नसतं. म्हणून म्हटलं की हा संगतीचा परिणाम आहे. संजय यांच्या संगतीत राहुल बिघडले का राहुलच्या संगतीत संजय बिघडले, पण कुठल्याही आरोपाशिवाय म्हणजे कुठल्याही पुराव्याशिवाय आरोप करणं आणि मग काही झालं की मग संस्थांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणं. ठीक आहे, पोलिसांवर संशय घेणं खरं चुकीचं आहे, पण मी समजू शकतो, कारण आजकाल असं झालेलं आहे की प्रत्येक गोष्टीत ज्याला कोलॅटरल डॅमेज म्हणतात ते पोलिसांच्या बाबतीत होतं. पण त्याच्या पलीकडे जाऊन सर्वोच्च न्यायालयावर शंका घेणं, निवडणूक आयोगावर शंका घेणं, आणि हेही समजू शकतो कारण निवडणूक आयोगाच्या निकालांमुळे मनात काही कलुषित भाव जागृत होत असतील समजू शकतो, पण तुम्ही देशाच्या सैन्यावर संशय घेता हे अतिशय चुकीचं आहे. अर्थातच सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगितीमुळे अपेक्षा काही निर्माण होत नाहीत, कारण राहुल गांधींविरुद्धच्या दाव्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जरी किती कडक शब्दात निर्भत्सना केली, कानपिचक्या दिल्या, समज दिली, तरी राहुल गांधी उद्या परवा तेरवा अशाच प्रकारची वक्तव्य करणार आहेत आणि पुन्हा कोणीतरी त्यांच्याविरुद्ध मानहानीचा दावा दाखल केला तर सर्वोच्च न्यायालय त्याला स्थगिती द्यायला तयारच आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.